जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप महत्त्वाचे प्रश्न आज या व्हिडिओमध्ये बघत आहोत मराठी व्याकरणचे. हे काही आम प्रश्न नाही आहे, हे प्रश्न प्रीवियस इयर आहे बघा. दोन हजार नऊचे आहे, दोन हजार आठचे आहे, एकोणावीसशे शहाण्णव आणि एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंतचे बघा. हे काही साधे प्रश्न नाही जे तुमच्या प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचे. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे, प्रत्यक्ष शब्दाचा विग्रह ओळखा. तर काय विग्रह आहे? एक नंबरचं योग्य ठरेल प्रत्यक्ष शब्दाचा प्रति अधिक अक्ष, प्रत्यक्ष. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, नि अधिक अंतर बरोबर निरंतर संधी ओळखा. ही निरंतर संधी कोणती आहे? तर विसर्ग संधी बघा. अठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, शब्दछल या संधीचा फोड कशा प्रकारे होईल बघा. तर एक नंबरचं योग्य ठरेल शब्द अधिक छल. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे बघा, महोत्सव या संधीचा फोड कोणत्या प्रकारे होतो? तर बघा एकोणऐंशी नंबरचा प्रश्न खूप I am P आहे, खूप एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे जास्त करून. तर महा अधिक उत्सव महोत्सव. ऐंशी नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, लिपिक टंकलेखन दोन हजार सातमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. ऐंशी नंबरचा प्रश्न काय, तर पुढील वाक्यातील गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. दोन वर्ण एकापुढे आले असता उच्चारशास्त्राच्या नियमांप्रमाणे ते एकच होणाऱ्या प्रकाराला टिंबटिंब असे म्हणतात. तर काय म्हणतात? संधी म्हणतात बघा. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, खालीलपैकी कोणता प्रकार व्याकरणशास्त्रातील संधी नव्हे? व्याकरणशास्त्रातील संधी नव्हे तर कोणता? नामी. विसर्ग संधी आहे, स्वर संधी आहे, व्यंजन संधी आहे. हे तीन जे काही संधीचे प्रकार आहे व्याकरणामध्ये, परंतु हे नामी संधी असं काही संधीचा प्रकार नाही आहे, हे तीन आहे बाकीचे. एक्क्याऐंशी नंबरचा दोन अयोग्य ठरेल बघा, आणि हे जे बाकीचे तीन आहे हे योग्य आहे. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, खालील खालील विग्रहाचे योग्य संधिरूप लिहा. पुन्हा संधीवरती प्रश्न आला, संधी हा टॉपिक करायला हवा. रज अधिक कण, तर तीन नंबरचा योग्य ठरेल रजकण.
मंत्रालयावरती तो खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. त्र्याऐंशी नंबरचा जे प्रश्न आपल्यासमोर आहे तो खूप I am P आहे बघा. मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह सांगा. मंत्री अधिक आलय. जे मुलं किंवा मुली प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करतात त्यांना लगेच कळतं की हा आलेला आहे, हा आलेला होता. चला तर मग सुरुवात करूया पुढच्या प्रश्नाला. हे बघा, हे प्रश्न आपल्यासमोर आहे. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न सुद्धा खूप I am P आहे. हे जे होऊन गेलेले प्रश्न आहे ना, आता तेच प्रश्न पुन्हा पुन्हा घेते. तन्मय शब्दातील संधी सोडवून योग्य पोट शब्द ओळखा. तर तीन नंबरचं योग्य ठरेल तत् अधिक मय. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. संधीफोडीबद्दल खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तीन नंबरची जी जोडी आहे ती चुकीची आहे, तर ती वाचूच नका. हे जे बाकीचे आहे त्याच्यावर बघूया. एक नंबरची योग्य आहे, दोन नंबरची देखील योग्य आहे आणि चार नंबरची योग्य आहे. एक नंबरचं काय, तेजस अधिक कण, तर तेजकण. नंबर दोनचं काय, अंतर अधिक आत्मा, अंतरात्मा. चार नंबरचं काय, तर धनु अधिक विद्या, धनुर्विद्या. तीन नंबरचं नसलं वाचलं तरी चालेल. बाकीचे हे तीन प्रश्न आपले तयार होते इथे. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. हा तर खूप खूप महत्त्वाचा आहे. शहाऐंशी नंबरचा खूप एक्झाममध्ये आलेला आहे बघा, फेवरेट आहे हा क्वेश्चन त्यांचा. शहाऐंशी नंबरचा प्रश्न काय आहे, दिलेल्या संधी विग्रहाची योग्य संधी निवडा. सत अधिक मान, तर सन्मान. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. श्रुतपिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह ओळखा. तर तीन नंबरचं योग्य ठरेल बघा इथं. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न खूप I am P आहे. गायन या शब्दाचा संधी विग्रह ओळखा. शब्द काय, तर गायन. काय करायला सांगितलेलं आहे आपल्याला, संधी विग्रह. तर दोन नंबरचं योग्य ठरेल गय अधिक अन. गायन गय अधिक अन. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. निष्पाप या शब्दाचा शब्द संबंधी संधीनुसार तयार झालेल्या खालीलपैकी दुसरा शब्द कोणता? शब्दाचं नाव काय, तर निष्पाप. दुष्काळ, निष्पाप आणि दुष्काळ असं लक्षात ठेवा. नव्वद नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. नव्वद नंबरचा प्रश्न काय म्हणतो, तर जगन्नियत्ता या शब्दाची योग्य संधीफोड शोधा. तर कोणती आहे, दोन नंबरचं योग्य आहे, जगत अधिक नियत्ता.
चला आता पुढचा बारा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. क्लर्क टायपिस्ट दोन हजार सतरामध्ये हा प्रश्न आलेला आहे बघा. जळू या शब्दाचे अनेक वचन लिहा. अनेक वचनवर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. तर जळू जळवा, अनेक वचन जळू, एक वचन जळू आणि अनेक वचन जळवा. तेरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहणारी नामांची रूपे कोणती? कोणती ती जे एक वचनमध्ये पण राहते, अनेक वचनमध्ये पण राहतात. तर धर्म, शाळा, दगड आणि देव. उलटा घेऊया आता. देव, दगड, शाळा, धर्म हे जे शब्द आहे, हे चार शब्द दोन नंबरचं योग्य आहे. ते एक वचनमध्ये पण राहतं, अनेक वचनमध्ये पण. आणि हे प्रश्न आलेला आहे तांत्रिक सहाय्यक दोन हजार सतरामध्ये हा प्रश्न आलेला आहे. चौदा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर एक, पुढील शब्दातील अनेक वचनी शब्द ओळखा. वनसेवा दोन हजार सोळाला आलेला आहे. अनेक वचनी शब्द सांगितलेला आहे. हे बाकीचे जे एक नंबरचा फूल हे एक वचनी आहे, मूल हे देखील एक वचनी, जळू हे पण एक वचनी आहे. अनेक वचनी सांगितलेले आहे ते मोते हे जे काय आहे अनेक वचनी शब्द आहे बघा. पंधरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, I am P आहे. पर्यायी उत्तरातून अचूक उत्तर शोधा. अचूक. काही नामे नेहमी अनेक वचनी आढळतात. कोणती नामे तर डोहाळे हे अनेक वचनी आहे बघा. सोळा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. पुढीलपैकी लिंगवचनाप्रमाणे विकार होणारे शब्द कोणता कोणता आहे? तर कर सहाय्यक दोन हजार पंधरामध्ये विचारण्यात आलेला आहे. तर लिंगवचनाप्रमाणे विकार होणारा शब्द शहाणा आहे बघा, शहाणा. सतरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. काही नामे नेहमी अनेक वचनी आढळतात. उदाहरणार्थ बघा डोहाळे आणि हाल. ब नंबरचं योग्य ठरेल. चला मग पुढे घेऊया. हे थोडं स्पष्टपणे दिसत नाहीये, माफ करा. पुढे घेते, जे दिसतं ते बघूया. हे थोडं दिसतंय. वीस नंबरचा प्रश्न, अकारांत नपुसकलिंगी नावाचे अनेक वचन कसे होईल? एकारांत. हे पण स्पष्ट दिसत नाहीये, थोडं माफ करा. पी डी एफ बनवते वेळेस थोडं गडबड झाली होती. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे बघा, अंत अधिक करण या शब्दाची संधीचा खालील योग्य पर्याय निवडा. अंतर अधिक करण, अंतकरणवरती खूप वेळेस प्रश्न आलेला आहे बघा. अंतकरण या शब्दाच्या संधीचा खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. तर अंतर अधिक करण.
पन्नास नंबरचा प्रश्न आहे, तांत्रिक सहाय्यक दोन हजार तेरामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, खालील पर्यायी उत्तरात विसर्ग विग्रहासह जोडशब्द दिले आहेत. बघा, विग्रहासह जोडशब्द दिलेले आहे बघा खाली, त्यातील एकच जोडशब्द संधी नियमानुसार आहे, ती कोणती कोणती मग ती? चार नंबरचा प्रश्न खूप I am P मी मागाशी म्हटलं होतं, कारण की खूप एक्झाममध्ये विचारण्यात आलेले आहे दादा खूप. सत अधिक मती काय सन्मती. एकावन्न नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, खालील जोड शब्दातील योग्य पोटशब्द कोणते? तर वाग्विहार तीन नंबरचा योग्य ठरेल बरं, वाक अधिक विहार. व्हिडिओ जर थोडा पण आवडत असेल ना तर लाईक शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचायला काही हरकत नाही, कारण की खूप I am P आहे प्रत्येक एक्झामसाठी. आणि आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील. बघा, बावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, गिरीश या जोड शब्दातील अचूक पोट शब्द कोणता? शब्दाचं नाव गिरीश, तर अचूक सांगितलेलं आहे, चार नंबरचा योग्य ठरेल, गिरी अधिक ईश. त्रेपन्न नंबरची अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह अत्यंत, अति अधिक अंत. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, दिक अधिक मूढ यांचा संधी काय होते? बघा, सर कर सहाय्यक दोन हजार चौदामध्ये हा प्रश्न आलेला होता, तर हे चोपन्न नंबरचा तीन योग्य ठरेल. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, तट्टिका या संधीचा विग्रह करा. पी एस I मेन्समध्ये आलेला आहे हे दोन हजार तेरामध्ये. तर तट्टिका संधीचा विग्रह तत् अधिक टीका. छप्पन नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, कवीश्वर या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? क्लर्क टायपिस्ट दोन हजार तेरामध्ये हा आलेला प्रश्न आहे, कवीश्वर, तर बघा स्वर संधी आहे. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, दिलेल्या संधीयुक्त शब्दाचा योग्य विग्रह कोणता? प्रत्यंतर, प्रति अधिक अंतर. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, एकत्र येणारे स्वर व संधी यांच्या सहाय्याने तयार झालेले जोड शब्द पुढे दिले आहे बघा, त्या आधारे योग्य जोड्या जुळवा. जोड्या जुळवायचा प्रश्न आपल्या समोर आलेला आहे आता, I am P बघा.
दिसत असेल तुम्हाला स्पष्टपणे. तीन नंबरचा योग्य आहे बघा, आ अधिक अ, त्याचा तीन नंबरचा आहे विद्यार्थी. आ अगोदर आ आलं, त्यानंतर अ, विद्यार्थी. त्या नं त्यानंतर बघा बी नंबरचा ई अधिक ई, तर त्याचं मुनिच्छा, अगोदर ई आलं मग त्यानंतर देखील ई आलं. सी नंबरचा एक आहे बघा, आ आच महिला आश्रम. डी नंबरचा दोन आहे, अ अधिक अ च काय होईल सूर्यास्त, सूर्य अ आलं साऊंड आणि पुन्हा आस्त, सूर्यास्त. चला पुढं बघूया आता. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, चंद्रोदय या जोड शब्दात एकत्र येणारे स्वर व संधी बनलेला वर्ण कोणता? तर तीन नंबरचे योग्य ठरेल अ अधिक उ बरोबर ओ. हा खूप I am P आहे हा प्रश्न साठ नंबरचा. दिक अधिक पाल, दिक्पाल हा संधी प्रकार कोणता? तर एक नंबरचा आहे बघा व्यंजन संधी आहे. संधीवरती खूप प्रश्न विचारतात, संधी हा टॉपिक करायला हवा तुम्ही. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे बघा, नाविक शब्दाचा विग्रह करा. एक नंबरचं योग्य ठरेल नऊ अधिक एक बरोबर काय तर नाविक. सत्तावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरणविषयक संपूर्ण माहिती सांगता येणे याला काय म्हणतात? तर चार नंबरचं योग्य ठरेल बघा. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याला या शब्दातील सामान्य रूप कोणते? तर चार नंबरचं योग्य ठरेल विद्यार्थी, पी एस आयला आलेला आहे, ए एस टी आयला. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, कडा या शब्दाचे सामान्य रूप कोणते? एकोणतीस नंबरचा प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या, जाणून बुजून ठेवलेलं आहे तुमच्यासाठी हा. तसाच तीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, कोणते शब्दयोगी अव्यय लागताना शब्दाचे सामान्य रूप होत नाही? च. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, सामान्य रूप असलेले शब्दजोडी ओळखा. तर विहीर विहिरीचे. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे बघा, प्रसादने अंग अंगणातील कुत्र्याला दगड मारून हाकलले या शब्दातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. तर कुत्र्या.
चला पुढे घेऊया. तेहतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर येतात. पुढील समूहातील व न जुळणारा शब्द ओळखा. तर चार नंबरचा योग्य ठरेल शेक्सपियर. चौतीस नंबरचा प्रश्न आहे बघा, विभक्ती प्रत्यय लागूनही सामान्य रूप न झालेल्या शब्द ओळखा. गुरुला. पस्तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, पर्यायी उत्तरातून पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप ओळखा. तर दोन नंबरचा योग्य ठरेल डबा डब्यातील. छत्तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याचा मूळ रूपात बदल होतो तेव्हा त्याला काय म्हणतात? तर सामान्य रूप म्हणतात. सदोतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे बघा, सुंदर स्त्रीचे रूप तेजस्वी मोत्यामुळे अधिकच खुलते. या वाक्यातील कोणत्या शब्दाचे सामान्य रूप झाले आहे? तर मोत्यामुळे. अडोतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, तारू या शब्दाचे विभक्ती प्रत्यय लागल्यापूर्वीचे सामान्य रूप कोणते? तर तारवा. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असे नवनवीन व्हिडिओसाठी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा आपला चॅनल आहे. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे बघा, खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाच्या विभक्तीचा प्रकार शोधा. बघा, माझ्याहून श्रेष्ठ माणसे जगात आहेत, पंचमी. चौसष्ट नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाच्या विभक्तीचा प्रकार शोधा. त्याने हे पुस्तक लिहिले, तृतीया विभक्ती. बघा, त्याने हा पुस्तक लिहिले, तृतीया विभक्ती. छप्पन नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराणीचा या शब्दातील विभक्ती ओळखा. तर षष्ठी. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे बघा, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. अधोरेखित शब्दाची विभक्ती सांगितलेली आहे बघा. तर मुख्यमंत्री विमानाने दिल्लीला गेले, तृतीय विभक्ती बघा. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, गोविंदा इंग्रजीत कच्चा आहे, अधोरेखित शब्दाचा कारकार्थ शोधा. तर काय सप्तमी अधिकरण. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे बघा, गुरुजी मुलांना शिकवितात, वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. नंबर दोन आहे बघा, द्वितीय. साठ नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तो औरंगाबादहून पुण्याला आला, पंचमी.
उन्हून पंचमीला येते बघा, उन्हून उन्हून. एकसष्ट नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाच्या विभक्तीचा प्रकार शोधा. मुलांनो ही वाक्य दहा मिनिटात लिहा. तर सप्तमी बघा. बासष्ट नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका बघा, कारण की दादा हो माझी देखील मेहनत जात आहे. खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाची विभक्तीचा प्रकार शोधा. तर इंग्रजांची शिस्त राखण्यासारखी होती बघा, शिस्त राखण्यासारखी होती, काही राखण्यासारखी नव्हती इंग्रजांची शिस्त. च आलेला आहे तर षष्टी. बेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. तो गावाचा राजा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. चा आलेला आहे बघा, तर षष्टी. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आपण बघणार आहोत. आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. च्या आलेला आहे ना, तर षष्टीचे बघा. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आपण बघत आहोत. तेंडुलकराने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. तृतीय आहे बघा. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. शाळेतून तो घरी आला तो तापासकट वरील वाक्यात विभक्ती प्रत्यय कोणत्या शब्दाला जोडलेले आहे बघा, शाळेतून. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचा प्रत्यय येतो? चा प्रत्यय षष्टी. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आपण बघत आहोत. कृषी सेवा दोन हजार सातमध्ये हा प्रश्न आला होता. तर खालील वाक्यातील विभक्ती ओळखा. विभक्तीचाच हे प्रश्न आहे बघा. अगोदर संधी घेतली, आता विभक्ती. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आपण बघत आहोत. खालील वाक्यातील विभक्ती ओळखा. विद्यार्थ्यांनो भरपूर अभ्यास करा. मी देखील तुम्हाला सांगते, विद्यार्थ्यांनो भरपूर अभ्यास करा आणि दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. कारण की दोन हजार सव्वीसमध्ये का की दोन हजार पंचवीसमध्ये होईल, परंतु होईल नक्की. भरपूर अभ्यास करा. तर ही विभक्ती संबोधन आहे बघा. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. खालील वाक्यातील अधोरेखित नामाची विभक्ती सांगा. मुलांना फुलासारखे जपावे, चतुर्थी.
एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, घोडा रोज खरारा करावा. कंसातल्या शब्दाचे सामान्य रूप तयार करून चतुर्थी विभक्ती एकवचन प्रत्यय लावा. घोड्याला. पन्नास नंबरचा प्रश्न I am P आलेला आहे. गोविंदाचे बोलून झाले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. षष्ठी, चा ची चे षष्ठी. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे बघा, खालील वाक्यातील अधोरेखित नामाची विभक्ती सांगा. मुलांना फुलासारखे जपावे, चतुर्थी विभक्ती बघा. बावन्न नंबरचा प्रश्न आहे, राजाने प्रधानास बोलविले या वाक्यातील कर्माची विभक्ती ओळखा. कर्माची विभक्ती सांगितलेली आहे तर द्वितीया विभक्ती आहे कर्माची. विभक्ती दे विभक्तीवरती ज्यांचे झालेलं आहे त्यांना तेव्हाच येत असेल हा प्रश्न. ज्यांचे संधी टॉपिक झालेला आहे, विभक्ती टॉपिक झालेला आहे त्यांना जमत असेल कदाचित हा प्रश्न, आणि ज्यांचा नाही झालेला त्यांनी करून घ्या. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे बघा, खालील वाक्यातील अधोरेखित नामाची विभक्ती ओळखा. दोनशे रुपयांना ही छत्री मिळाली, चतुर्थी विभक्ती. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे बघा, त्याला पपई आवडते या वाक्यातील त्या ला लागलेला ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? चतुर्थी. पंचावन्न, बापाने मुलीला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघूया कोणाला येतं आणि कोणाला येत नाही. चला अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आपण बघत आहोत. पी एस आय मुख्य दोन हजार बाराला हा प्रश्न आलेला आहे बघा. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न I am P, देवाने या शब्दात कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहेत आलेला आहे? तर देवाने. अठ्ठावीस नंबरचा I am P जाणून बुजून असे टिक केलेलं आहे. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगा, बघूया कोण उत्तर बरोबर देतं. तर एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, मी नदीच्या काठाने गेलो, अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. एस टी आय मुख्य दोन हजार बारामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय आहे तर मी नदीच्या काठाने गेलो, अधिकरण आहे बघा, विभक्तीचा कारकार्थ काय तर अधिकरण. तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, कृषी सेवा दोन हजार बाराला हा प्रश्न विचारण्यात आला होता. तीस नंबरचा प्रश्न चला बघूया. मुलांनी पुस्तके वाचली, अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? तर तृतीया. एकतीस नंबरचा प्रश्न आहे बघा, सलाते ही प्रत्यय विभक्ती कोणत्या विभक्तीची आहेत? द्वितीया आणि चतुर्थी. सलाते सलानाते, सलाते एकवचनी, सलानाते अनेकवचनी. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, त्याच्याने हे काम होणार नाही या वाक्यात कोणता विभक्ती प्रत्यय आला आहे? तृतीया. एस टी आय मुख्य दोन हजार अकरामध्ये आलेला आहे बघा प्रश्न, हे कंसात दिलेले आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न खूप I am P आहे. मराठीतील एकूण किती विभक्ती मानल्या आहेत? आठ विभक्त्या मानल्या आहे बघा मराठीत. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, परभणीला या शब्दातील विभक्ती ओळखा. तृतीया ला आलेला आहे ना शेवटी, त्रि द्वितीया आहे, द्वितीया. शेवटचे काही प्रश्न राहिलेले फक्त आपल्यासाठी. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे? द्वितीया आणि चतुर्थी सारखेच आहे बघा, फक्त एकवचनी आणि अनेकवचनी असं थोडं थोडं डिफरंट आहे, बाकी सेम आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे आपल्यासमोर आहे, तू या सर्वनामाचे चतुर्थी विभक्तीतील एकवचनी रूप कोणते? तुझला. मी आता कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. सदोतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, मधुरा गोड गाणे गाते या वाक्यातील अधोरेखित शब्दातील विभक्ती ओळखा. तर दोन नंबरचं योग्य ठरेल, प्रथमा विभक्ती. आता हे क्लर्क टायपिस्ट दोन हजार अकराला हा प्रश्न आला होता, अडोतीस नंबरचा प्रश्न खूप छान आहे, सर्वच प्रश्न छान होते. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याला बक्षीस दिले. आता तुम्हाला देखील बक्षीस द्या वाटते, ज्यांनी प्रामाणिकपणे ज्यांना याच्यातून खूप काही प्रश्न अगोदर येत होते आणि सोडवायचा त्यांनी प्रयत्न केला, हे कमेंट बॉक्समध्ये तुमचा स्कोअर नक्की कळवा की तुम्हाला किती प्रश्न तुम्हाला योग्य तुमचे आले. अडोतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, विद्यार्थ्याला बक्षीस दिले तर हे कोणते कारक आहे? तर संप्रदान. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खालीलपैकी संबोधन या विभक्तीचे प्रत्यय ओळखा. चार नंबरचं योग्य ठरेल. चाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाला लागलेला प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? सर्वजण त्या दिवशी घरात बसून होते. चाळीस नंबरचा क्वेश्चन जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कमेंट आणि छान छान एक कमेंट करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे आणि शेवटचा प्रश्न देखील आहे हा. खालीलपैकी पंचमी विभक्तीचा प्रत्यय लागलेला शब्द ओळखा. पंचमी विभक्ती उन हुन, शेवटी काय उन हुन येतं बघा, उन आणि हुन ही पंचमी विभक्तीचं आहे बघा, तर त्याहून हे पंचमी विभक्तीचा प्रत्यय बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यासाठी असे महत्त्वाचे व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटतील. आणि सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये पोलीस भरतीची ॲड येण्याची दाट शक्यता आहे. आपली तयारी चालू असू द्या, कारण की ॲड केव्हा येईल आणि केव्हा आपली परीक्षा होईल हे कोणी सांगू शकत नाही. आपली तयारी करून ठेवायला पाहिजे आपण स्वतः. व्हिडिओ आवडला असेल तर छानपैकी एक कमेंट करा आणि गुड नाईट. आता बाय, जय हिंद.